नमस्कार, मी मनीषा, Manisha's Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण घरगुती पद्धतीने आणि घरच्याच मसाल्यांमध्ये, घरच्याच साहित्यामध्ये चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवणार आहोत. हे चिकन सिक्स्टी फाईव्ह अगदी सोपं आहे, खूप छान लागतात आणि कुरकुरीत होतात, मस्त होतात. तर चला मग सुरुवात करूया चिकन सिक्स्टी फाईव्ह बनवण्यासाठी. तर मी इथे अर्धा किलो चिकन घेतलेला आहे. तुम्ही हवे तसे पीसेस करू शकता. इथं मी मीडियम पीसेस ठेवलेले आहेत. इथं मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे चिकन. आता यामध्ये हळद घालणार आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. एक चमचा चवीनुसार मीठ घालायचा आहे. एक चमचा धनेपूड घालायची आहे. नंतर आलं लसूण पेस्ट आणि काळी मिरे पावडर घालायची आहे. इथं मी आलं लसूण पेस्ट घालणार आहे, बघा घालत आहे. नंतर मग काळी मिरे पावडर घालायची आहे. एक अर्धा चमचा आहे, हे अगदी घालायचंच आहे, यामुळे चव खूप छान होते. नंतर गरम मसाला घालायचा आहे एक चमचा. एक चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. ही लाल मिरची पावडर तिखट आहे. आणि एक दांडी कढीपत्ता घालायचा आहे. हा असा हाताने कुस्करून घालायचा आहे, छोटे छोटे करून. नंतर यामध्ये अर्धा लिंबू पिळायचा आहे, याने चव खूप छान होते. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहण्यास भेटतील. आता इथं अर्धी वाटी दही घातलेली आहे. आता इथं आवश्यकतेनुसार कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. आता हे फूड कलर घातलेला आहे लाल. आता हे हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मिक्स करायचं आहे. छान असं मिक्स करून झालेलं आहे बघा. आता हे आपल्याला फ्रीजमध्ये एक तासासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे काय होतं ना, छान तळण्यासाठी मदत होते. आता इथं एक तास झालेला आहे. गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल जास्त कडक तापू द्यायचं नाही, या पद्धतीने मीडियम तापायला पाहिजे. आता आपण जे मॅग्नेशन करायसाठी ठेवलं होतं चिकन, ते यामध्ये घालायचं आहे आणि तळून घ्यायचं आहे. एक एक पीस यामध्ये असे सोडायचे आहे व्यवस्थित. बघा या पद्धतीने.
आवश्यकतेनुसार घालायचं आहे, जास्त पण घालायचं नाही, सुटसुटीत घालायचे, त्यामुळे छान तळता येतं. आता इथं बघा, या फोकच्या साहाय्याने आपल्याला चिकन पलटण्यासाठी खूप मदत होते. या पद्धतीने फोकने असं पलटून घ्यायची आहे दुसरी बाजू आणि छान तळू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, अगदी कमीही करायची नाही आणि जास्तही करायची नाही, मीडियम ठेवायची. आणि छान एक चार पाच मिनिटानंतर बघा छान असं तळत आलेलं आहे, पूर्ण तळलेला आहे. कलर काय मस्त आलेला आहे बघा, अगदी कुरकुरीत झालेले आहे चिकन आपलं कुरकुरीत झालेलं आहे. आता असं काढून घ्यायचं आहे तेल निथळून. आता दुसरी बॅच पण मी असंच तळून घेणार आहे बघा. असं एक एक पीस सोडायचं आणि एक दोन तीन मिनिटानंतर असं काटा चमचा जो आहे त्या त्याच्या साहाय्याने असं पलटून घ्यायचं आहे. बघा एक एक पाच सहा मिनिटानंतर बघा तळतं हे चिकन. मीडियम गॅसची फ्लेम ठेवायची आहे. अगदी सोनेरी रंगावर कुरकुरीत असं चिकन सिक्स्टी फाईव्ह तयार आहे बघा. आता हे काढून घेऊ. तर चला मग तयार झाला आपला घरच्या घरी चिकन सिक्स्टी फाईव्ह. अगदी मस्त कुरकुरीत झालेला आहे, कलर पण अगदी मस्त आलेला आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. सबस्क्राईब केल्यामुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा मिळते. धन्यवाद.